दंडवत प्रणाम, जय श्री चक्रधर. आज चोवीस तारीख आहे. या चोवीस तारखेला अहमदनगर जिल्ह्यातील मिरजगाव या ठिकाणी स्वामीजी आहेत. या स्थानाचं पूर्वी नाव मिरडे होतं. उत्तरार्धामध्ये उत्तरार्धामध्ये ही लीळा दोनशे बहात्तर क्रमांकाला आलेली आहे. परंतु या स्थानाला विशेष काही नोंद नसल्यामुळं आपण त्या स्थानाला वस्ती स्थान म्हणून पाहतो, म्हणजे स्वामी फक्त तिथे मुक्कामी होते. आज आपण तिथे लीळा नसल्यामुळं आपण ज्या लीळेचा उल्लेख त्याच्या संदर्भात आलेला आहे असं ते जोगेश्वरी ठिकाण आहे, जे एकवीस तारखेला आपण पाहिलं त्या ठिकाणाची लीळा पाहणार आहोत. स्वामी जोगेश्वरीला आहेत. उत्तरार्ध अडुसष्ट क्रमांक, भट्ट पूर्वपटी प्रशंसा. म्हणजे स्वामीजींना वस्त्र आणण्यासाठी भट्ट दुकानात जातात, तिथे वस्त्र घेतात आणि आधीचं वस्त्र आवडलं नाही म्हणून दुसरं वस्त्र घेतात. परत भेटायला आल्यानंतर स्वामींना ते दाखवतात, स्वामी म्हणतात आधीचं वस्त्र चांगलं होतं. अशा प्रकारची ही एक लीळा आहे. गोसावी भट्टोबासा ते प्रतिष्ठाना वस्त्र घेऊ पाठविले. स्वामींनी भट्टोबासांना कपडे आणण्यासाठी म्हणून पाठवलेलं आहे. आणि त्यांना जात असताना पहिले भट्टोबासाकडे काही व्यवस्थित कपडे वगैरे नेसायची काही पद्धत नव्हती, कारण स्वामी होते, स्वामी जे काही चांगलं ते स्वामींसाठी, आणि आपण राहायचं तर साधी राहणं राहायचं, अशा पद्धतीचं भक्त लोकांचं राहणं होतं. मग स्वामींनी काय केलं, अंगीचं टोपरे आणि उपानो म्हणजे चप्पल आणि टोपरे अंगामध्ये घालायचे जे होते, डोक्यावर घालायचं टोपरं, हे स्वामींनी त्यांना दिलं की हे तुम्ही घाला आणि हे घालून तुम्ही त्या दुकानामध्ये जा. भट्टोबास म्हणतात, जी जी गोसाव्यांचे आम्ही कसे काय घालायचे, गोसाव्यांनी जे वस्त्र घातलेले आहेत, गोसाव्यांचे जे चप्पल आहेत ते आम्ही कशा घालणार, ईश्वराचे चप्पल आम्ही नाही घालू शकत. तर स्वामी त्यांना म्हणतात की बाबा घ्या तुम्ही हे घाला म्हणे, व्यवहार तो व्यवहारीची सिद्धी आहे. जर तुम्ही हे जर घालून तिथं गेला तर तुम्हाला तो दुकानदारही चांगल्या प्रतीचे कपडे दाखवेल, तुमचं राहणीमानावरून तुमची तिथं ओळख सारल्या जाईल. म्हणजे जिथं वस्त्रावरून ओळख होते अशा ठिकाणी माणसाने व्यवस्थित वस्त्र घालूनच जायला पाहिजे, हा स्वामींचा त्यामागे बोलण्याचा भाव होता. मग स्वा मग ते वस्त्र घेतात आणि चप्पल घेतात, गावाच्या बाहेर येतात. गावाच्या बाहेर आल्यानंतर स्वामींना स्वामींनी दिलेले जे वस्त्र आहे, जे चप्पल आहे ते ते घालतात गावाच्या बाहेर आल्यानंतर आणि पैठण या शहरामध्ये येत आहेत. पैठणमध्ये आल्यानंतर ते गावामध्ये जातात, पैठणमध्ये जातात, दुकानामध्ये जातात, दुकानामध्ये गेले वस्त्र पाहतात.
आधी त्यांना जे वस्त्र पाहायला दिलेलं आहे ते घनविव्हळ असा शब्द आलेला आहे, म्हणजेच ते थोडंसं पातळ होतं. मग पातळ वस्त्र घ्यायची इच्छा त्यांची नव्हती, कारण की ते जे दिवस होते ते थंडीचे दिवस होते, शाळेचे दिवस होते आणि थंडीच्या दिवसामध्ये थोडंसं जाड वस्त्र असावं म्हणून ते पातळ वस्त्र बाजूला ठेवतात आणि दुसरं जे वस्त्र आहे ते विणलेलं परंतु जाड आहे, असं दाट विणलेलं आहे, ते वस्त्र ते घेतात. ते वस्त्र घेऊन स्वामींकडे येतात. स्वामींकडे आल्यानंतर ते आल्यानंतर स्वामींना दंडोत करतात, श्रीचरणा लागतात, बसतात. बसल्यानंतर स्वामी म्हणतात, आणले वस्त्र? ते म्हणतात, हो जीजी, आणलं आम्ही वस्त्र. वस्त्र आणल्यानंतर स्वामींनी हातात घेतात. स्वामी म्हणतात, आधी जे तुम्ही पाहिलं होतं ते वस्त्र खूप सुंदर होतं, ते तुम्ही घ्यायला पाहिजे होतं. पण ते म्हणे ते म्हणे ते भट्टोबास म्हणतात की ते घनविवळ म्हणजे ते दाट नव्हतं, पातळ होतं, म्हणून आम्ही ते घेतलं नाही. स्वामी म्हणतात ते दाट नव्हतं, परंतु ते धुतल्यानंतर, ते त्याचा वापर केल्यानंतर जेव्हा ते पाण्यात आपण घालू तेव्हा ते दाट झालं असतं, परंतु या वस्त्रापेक्षा ते वस्त्र हे अतिशय चांगलं असतं, म्हणून तुम्ही तेच वस्त्र घ्यायला पाहिजे होतं. बाजूला औसा बसलेली होती. औसा म्हणते, जीजी स्वामी जगन्नाथा, आपण इथं बसलेला आहे माझ्यासोबत, वानरे असतं तिथं गेलेत, तुम्हाला तिथलं कसं काय कळालं? आपण दुरीला देखील जात आहे, आपल्याला दु- लांबचं कसं सम- समजलं? दुरीला ऐकी जात आहे म्हणजे तुम्हाला तिथलं ऐकू आलं, तिथलं समजलं, हे कसं काय झालं स्वामी? तरी स्वामी जगन्नाथा आपण सर्वज्ञ होईजेल, म्हणजे आपण सर्वज्ञ आहात का, म्हणजे सर्व जाणते आहात का, असा औसा स्वामींना प्रश्न करते. स्वामी म्हणतात, होईजे होईजेल मा काही नाही का, म्हणजे तसंही होऊ शकतं, आम्ही सर्वज्ञही होऊ शकतो. तर अशा प्रकारे स्वामी श्री चक्रधर महाराजांनी सर्वज्ञ या उपाधीचा या लीळेमध्ये स्वीकार केलेला आहे. आणि या लीळेमध्ये स्वीकार करून आपण म्हणतो सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय, असं म्हणण्यामागं खऱ्या अर्थाने ही लीळा एक प्रकारे कारणीभूत आहे की सर्वज्ञ म्हटलेले म्हणजे सर्व जाणता, असा ईश्वर अवतार जो सर्व काही जाणताय, पर जाणता अवर जाणता, म्हणजेच जो उभयदृश्य अवतार आहे. उभयदृश्य अवतार हा सर्व जाणता असतो. अशा प्रकारे या लीळेमध्ये स्वामींनी आजच्या या लीळेचं चिंतन आपल्याला करायचं आहे की स्वामींनी आजच्या दिवशी सर्वज्ञ नावाचा स्वीकार जोगेश्वरीला केलेला आहे. आजच्या दिवशी म्हणजे एकवीस तारखेपासून चोवीस तारखेच्या अंतरामध्ये या लीळा घडलेल्या होत्या आणि या लीळेच्या संदर्भात आपण आज चिंतन मंथन केलेलं आहे. स्वामींनी या लीळेमध्ये आपल्याला काय सांगितलं? सर्वप्रथम आपलं राहणीमान हे काळाप्रमाणे देशाप्रमाणे राहायला हवं. जर आपण सभासाधी जातो, जर आपण एखाद्या कार्यक्रमात जातो आणि आपल्याला स्वामींनी विरक्ताचा वेश सांगितलेला आहे, म्हणून जर आपण विरक्ताच्या हिशोबाने जर त्या कार्यक्रमात गेलो, आपण जर त्या लोकांमध्ये गेलो, दुकानामध्ये गेलो, तर प्रथम ते लोक आपल्याला ओळखत नाही. एवढं जीवांचा अधिकार नसतो की पाहिल्या पाहिल्या ओळखत, तर ते आपल्याकडे एक प्रकारे विकल्पाच्या नजरेने पाहतील की नाही नाही हा कसा घाणेरडा माणूस आहे, याला काय द्यायचं, असं होता कामा नये. असं जरी त्यांनी आपल्याबद्दल विचार केला तरी त्याचा दोष कोणाला लागतो? त्याचा दोष आपल्याला लागतो. म्हणून आपलं राहणीमान आणि आपलं वागणं हे स्थानापरत्वे आणि वेळेपरत्वे हे कायम भिन्न भिन्न असायला पाहिजे. त्या ठिकाणाप्रमाणे आपण आपलं राहणीमान ठेवायला पाहिजे. म्हणून भट्टोबासांना स्वामी स्वतःचे कपडे देतात, स्वतःची चप्पल देतात की नाही तुम्ही दुकानात चालला, त्या व्यापाऱ्याला वाटलं पाहिजे की तुम्ही उंची वस्त्र घालणारे आहात, तुम्हाला चांगल्या वस्त्रांची माहिती आहे, तरच तो तुम्हाला चांगलं वस्त्र दाखवेल, अन्यथा त्यांनी ते दाखवलं नसतं. आजच्या लीळेतलं एवढाच बोध घ्यायचा आपण, ज्या ठिकाणी जसं राहायला पाहिजे तसं त्या जीवाने राहणं आवश्यक आहे, अन्यथा आपली ओळख चुकीच्या पद्धतीने होऊ शकते, आपलं व्यक्तिमत्व चुकीच्या पद्धतीने व्यक्त होऊ शकतं. म्हणून आपली ओळख ही कायम आपल्या ईश आम्ही कोणाचे आहोत? आम्ही ईश्वराचे आहोत. ईश्वराचे आम्ही राजकुमार आहोत. राजकुमार कसा असतो? ईश्वर हा सर्व सर्वश्रेष्ठ आहे, पूर्ण सृष्टीचा मुख्य मालक ईश्वर, आणि त्याचे जे पुत्र आहेत ते कसे पाहिजेत? ते एकदम उत्तम पाहिजेत. विचाराने विचाराने पक्के, आचाराने उत्तम असे असलेले ईश्वराचे पुत्र. हे झालं निमित्तविधीमध्ये. नित्यविधीमध्ये असताना जेव्हा आपण असतो, एकांतामध्ये असतो, एकांतामध्ये शृंगार रूप राहण्याची आवश्यकता नाही. परंतु आपण निमित्तविधीमध्ये जर असेल, आपण लोकांतामध्ये जर असेल तर आपल्याला मात्र व्यवस्थित स्वच्छ छानपैकी राहणं आवश्यक आहे. याला हे ही जी लीळा आहे, उत्तरार्ध अडुसष्ट नंबरची लीळा आहे, ती त्याला प्रमाण आहे की आपण काळाप्रमाणे व्यवस्थित राहायचं आहे. आजच्या दिवशी या लीळेचं स्मरण करा आणि या लीळेला स्वतःमध्ये उतरवण्याचा प्रयत्न करा. दंडोत प्रणाम. जय श्री चक्रधर.